अरे भावा, आपलं ज- कडाईचं गवत तर कापून नेलं कोणतरी.
काय?
आपल्या कडाईचं गवत कापून नेलं म्हणलं धुऱ्याचं.
धुऱ्याचं गवत कापून नेलं?
हं.
चोर कोण आहे की मायला नेऊन वरले कड्यांचं कापून नेलंय. त्या मायला नेऊन ह्याला व्हिडिओ करून देखील सांगते, समजत नाही तर. संध्याकाळी काय करतो आपण उद्या निभावर येऊन बसायचं एक दिवसभर.
हं.
आता कटला की म्हणजे राम राम का म्हणायचं, आमचा त्रास आहे तुम्हाला.
ती इळच ये ना गेलं.
संध्याकाळीच मग आता एक दिवस येळच बसायचं, एक दिवस संध्याकाळी बसायचं.
आणि ती इळच येऊ संध्याकाळी आलं.
त्याच्या माहिती काय नेऊ दे बा, काय न्यायचं दे, उघड वासकेला ताण देऊ नको. त्याच्या आधी तू माझ्या डोसक्याला ताण द्यायला जाय बा, घेऊन जाय सगळं काय जायचं जाय. माय नव्हतं ह्याच्या त्या त्याच्यामुळे मला जुंधळा कापून खाली न्यावं लागायला. मस्त गाडी लावून मी साठ्यामध्ये गवत टाकून येत होतो. हा माझ्या म्हणणं आता तिकडला एक भारा एक पेंडिंग मस्त क- थोडं थोडं हे काही ते काही खातील. मग तर वाघानं सगळी कडानं साफ करून टाकली. आता काय करणार मी तरी बघा. पाया पडून नम्र विनंती भावा, जर गटलास रव तुझ्या शेतात जुंधळा असू दे, ऊस असू दे, गाजरा गवत असू दे,
ती बिन शेताच असले.
त्याच्यात तर तू जाय बरं उघड वासकेल ताण सर चल पळ.
उगा चॅलेंज.